नमस्कार मंडळी, चला तर आपण आज गाईच्या कोवळ्या दुधापासून मस्त दोन प्रकारचा खरवस बनवणार आहोत. तर एक आहे गुळाचा आणि एक आहे साखरेचा. करायला खूप सोपा आहे, अगदी झटपट तयार होतो, खायला खूप मस्त लागतो. तर हे गाईच्या प्युअर ओरिजिनल दुधा कोवळ्या दुधापासून बनवलेला आहे. चला तर दोन्ही प्रकारचे मी इथे खरवस बनवलेले आहे. तुमच्यासोबत आज ही रेसिपी शेअर केली आहे. करायला खूपच सोपे आहेत, खायलासुद्धा अगदी वेगळ्या, दोन्ही वेगवेगळ्या चवीच्या आहेत आणि अगदी मस्त लागतात. चला तर मग आपण लगेचच सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आमच्या गाईला एक छोटंसं पिल्लू झालेलं आहे. तर गाईच्या दुसऱ्या दिवसाचं जे दूध असतं ना ते दूध इथे काढल्या, बघू शकता अगदी पिवळं आहे. चला तर इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे, त्यासाठी आपला गूळ लागणार आहे. म्हणजे अर्धा लिटर दुधासाठी आपल्याला इथे एकशे पन्नास ग्राम साखर किंवा इथे गूळ लागू शकतो. तर मी दोन्ही पातेल्यामध्ये किंवा दोन कुकरच्या डब्यामध्ये बनवणार आहे. तर एकामध्ये मी इथे गूळ वापरणार आहे. तर अर्धा लिटरसाठी इथे एकशे पन्नास ग्रॅम साखर आणि एकशे पन्नास ग्रॅम गूळ वापरणार आहे, बघू शकता. तर इलायची पावडरसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि दोन्हीमध्ये आपण हे साखर आणि गूळ टाकून घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये मी किंवा एका डब्यामध्ये मी गूळ टाकून घेतला तर दुसऱ्या याच्यामध्ये साखर टाकून घेतलेली आहे. दोन्हीही खरवस खायला खूप मस्त लागतो. तर एकशे पन्नास एकशे पन्नास ग्रॅम एका डब्यामध्ये तर एकशे पन्नास ग्रॅम गूळ एका डब्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. इलायची पावडर टाकली, सगळं छान असं मिक्स करायचं. इथे कुकर घेतलं, पाणी टाकून घेतलं. स्टँड असेल तर तुम्ही स्टँड ठेवू शकता, नसेल तर अशा पद्धतीचे प्लेट ठेवायची, पाणी टाकायचं आणि यावरती एक डबा ठेवून घ्यायचा. आता हे थंडच आहे तर यामधली साखर आणि गूळ पूर्णपणे वितळून किंवा विरघळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळा गूळ अगदी व्यवस्थित असा मिक्स झाला की नंतर हे डबे आपण कुकरमध्ये ठेवून देणार आहोत. दोन्ही एकावरती एक ठेवले आणि इथे चार ते पाच शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. खूपच मस्त हा खरवस तयार होतो. तर गुळाचा सुद्धा अगदी चविष्ट लागतो आणि त्यासोबतच इथे साखरेचा सुद्धा मस्त लागतो, बघू शकता. आता पाच शिट्ट्या झाल्या, मी कुकर बंद केलेला आहे, गॅस बंद केला आणि त्यातून मी काढून घेतल्या, बघू शकता. हा आता साखरेचा आहे, बघू शकता. तर मस्त झालेला आहे साखरेचा पण आणि गुळाचा पण. तर जो पिवळसर दिसतो तो गुळाचा आहे आणि जो व्हाईट दिसतो ना पांढरा तो साखरेचा आहे. तर आता याला थंड करून घ्यायचं, पूर्णपणे थंड करायचं आणि त्यानंतर आपण एका पोळपाटावरती किंवा ताटामध्ये काढून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने कडा मोकळ्या करायच्या आणि त्यानंतर अशा पद्धतीचा हा आपण खरवस काढून घेतला. तर तुम्ही केकसारखं सुद्धा कट करू शकता, बघू शकता अगदी सॉफ्ट असा झालेला आहे आणि असं वाटत आहे केकच आहे हा. तर खूपच मस्त लागतो हा खरवस, नक्की बनवून बघा. जर तुमच्याकडे गाई असतील आणि गाईला वासरू झालं असेल तर त्या कोवळ्या दुधापासून तुम्ही अशा पद्धतीचा खरवस बनवून खाऊ शकता. तर बघू शकता अजून थोडंसं कोमट आहे. तर हा साखरेचा आहे, बघू शकता किती मस्त अशी वडी पडलेली आहे, अगदी सॉफ्ट असा झालेला आहे. चला तर मी सगळ्या आता वड्या याच्या करून घेणार आहे. तर जसा तुम्हाला कट करायचा त्या पद्धतीने कट करू शकता. तर आता मी इथे वड्या करून घेतलेल्या आहेत, सगळ्या कट करून घेतल्या, बघू शकता किती मस्त दिसत आहे. आता हा साखरेचा आहे तर मी तुम्हाला गुळाचा देखील कट करून दाखवते. गुळाची चवसुद्धा खूप मस्त लागते आणि साखरेची सुद्धा.
तर हा तुम्ही नक्की बनवून बघा. जर तुमच्याकडे गाई असतील आणि गाईला वासरू झालं असेल तर अगदी दोन दिवसा पहिल्या किंवा दुसऱ्या दिवसाचं जे दूध असतं ना अगदी कोवळं, त्या दुधापासून अशा पद्धतीचा तुम्ही वड्या नक्कीच बनवू शकता. चला तर इथे आपल्या साखरेच्या वड्या तयार झाल्या. आता गुळाच्या सुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवते. चला तर मी गुळाचं सुद्धा आता पोळपाटावर टाकून घेतलं, याला सुद्धा तुम्हाला कट करून दाखवते. अगदी मस्त झालेला आहे कलर, तर अगदी मस्त आलेला आहे. असा केक दिसत आहे ना त्या पद्धतीचा दिसत आहे. चला तर तुम्ही अशा पद्धतीने केकसारखं कट करू शकता किंवा मग याच्या अशा वड्या बनवून घेऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही सुद्धा या पद्धतीचा मस्त असा खरवस बनवून बघा. तर अगदी करायला सोपा आहे, अगदी झटपट तयार होतो. चला तर मी सगळ्या खरवसाच्या वड्या बनवून घेणार आहे. तर दोन्ही याच्या मी खरवसाच्या वड्या बनवून घेतल्या किंवा तुम्ही केक सार सारखे त्रिकोणसुद्धा इथे कट करून घेऊ शकता. चला तर आता इथे वड्या सगळ्या कट करून घेतल्या. तुम्ही याला दोन तीन दिवससुद्धा फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. अगदी मस्त राहतो, अजिबात खराब होत नाही. चला तर अगदी मस्त अशा ह्या सॉफ्ट अशा वड्या तयार झालेल्या आहेत. एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. दोन्ही वेगवेगळ्या पद्धतीच्या ठेवायच्या, म्हणजे खायलासुद्धा थोड्याशा वेगवेगळ्याच लागतात आणि खूपच मस्त लागतात. तर किती मस्त आणि सॉफ्ट दिसत आहेत, रंगसुद्धा मस्त आलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा जास्तीत जास्त शेअर करा आणि अगदी झटपट तयार होणारा मस्त खरवस तुम्ही नक्की बनवून बघा. चला तर सगळ्या वड्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत आणि एका ताटामध्ये मी प्लेटीमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर खूप मस्त ह्या वड्या तयार होतात. तर बघू शकता किती मस्त रंग आलेला आहे, दोन्ही वेगवेगळ्या दिसत आहे आणि खायलासुद्धा खूप मस्त लागतात. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.